लई दुखतंय बा. ऐ माय म्हणे, पिंट्या, गाडी बरोबर चालवतो. आजी म्हणे, बापू, भोजारा तू येतानी मले दोन गोळ्या घेऊन येजो. घेतली बाप्पाची गाडी तर लागलो वड्याच्या रस्त्याले. रस्त्याच्या मधातून दोन पोऱ्या जात दिसल्या. माग फिरून पाहिलं अन येथच गडबड झाली. आडवं आलं कुत्र अन त्याले ठोक बसली. मी तिकडे अन गाडी दुसरीकडे पडली. बा, आई बा, लय दुखतंय बा. माझ्या खिशातलं सामान दानादीन झालं. गोल्या उसरून दूर पडल्या. मले जेव्हा होश आला तेव्हा मी या अवतरात दवाखान्यात होतो. माझ्या बाजूले दोन नर्सा आणि एक डॉक्टर होता. त्या नर्सा माझ्याजवळ बसल्या की मला लई बरं वाटायचं, पण त्या नर्सा बाहेर गेल्या की अंगा अंगा दुखे माय वा, लई दुखतंय बा. मला दवाखान्यात भेटायला लई लोक यायचे. मला लई बरं वाटायचं. कोणी खाऊ घेऊन यायचे तर कोणी लंबे लंबे केर आणे माय, तर कोणी कारे कारे गुलाबजाम, तर कोणी जिलबीच्या गणगड्या आणे बापा. अन बापा, एक पोत भाकरी इतक्या मोठ्यात आहे भाऊ. म्हणून सांगतो भाऊ, रस्त्याने डाव्या बाजूला चाला अन वाहतुकीचे नियम पाळा. घरी कुणीतरी तुमची वाट बघत असते, नाहीतर मग लावा नर्सांचे इंजेक्शन. जातो भाऊ, गोळ्या घ्यायची वेळ झाली. आई वा, लई दुखतंय वा.